दानोळी येथील संतोष शांतिनाथ नाईक वय छत्तीस याचा धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याबाबत माहिती अशी की गैबीसाहेब दर्गा मैदानात तरुणाचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेजकर यांना मिळताच पोलिसांना कळवण्यात आले. मध्यरात्री दोन वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी डि.वाय.एस.पी समीर सिंह साळवी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. तीन वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी व का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही. पण मित्रानेच मित्राचा खून केल्याची कुजबूज उपस्थितात होती. अधिक तपास पोलीस करीत आहेत.